नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. आजच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकरी कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार आणि कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत. संपूर्ण
पणन महासंघाची नुकतीच बैठक झाली. सध्या निधीअभावी कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यास विलंब होऊ शकतो. त्यामुळे महासंघाने राज्य सरकारकडून आर्थिक मदतीची मागणी केली. मुख्यमंत्र्यांनी याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे. राजाभाऊ देशमुख, अध्यक्ष, कापूस उत्पादक पणन महासंघ. दिवाळीनंतर कापूस खरेदीला मुहूर्त, पणन महासंघाला मिळाली परवानगी, भारतीय कापूस महामंडळ सोबत होणार करार, सोयाबीन खरेदीस सुरुवात. राज्यात यंदा कापसाचा पेरा मोठ्या प्रमाणात झाला असून विदर्भातील धान उत्पादक जिल्हे वगळल्यास हेक्टरी लागवड क्षेत्रात लक्षणीय वाढ झाली आहे. केंद्र सरकारने लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव 579 रुपयांनी वाढवून 8,110 रुपये प्रति क्विंटल केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कल. राज्यात 11 झोनमध्ये प्रत्येकी 10 केंद्रांचा प्रस्ताव. कापूस उत्पादक महासंघाला उपभोक्ता म्हणून सहभागी केल्याने खरेदीवर ताण कमी होईल. सीसीआय आणि पणन यांच्यात लवकरच करार होण्याची शक्यता आहे. राज्यातील 11 झोनमध्ये प्रत्येकी सुमारे 10 खरेदी केंद्र सुरू करण्याचा प्रस्ताव मांडण्याची माहिती आहे.
चला तर
जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. वरोरा बाजार समिती लोकल, आवक 122 क्विंटल, परिमाण क्विंटल, किमान दर 5,500 रुपये, कमाल दर 6,600 रुपये, सर्वसाधारण दर 6,300 रुपये प्रति क्विंटल. दिनांक 20/10/2025. बाजार समिती भद्रावती बाजार समिती, आवक 66 क्विंटल, किमान दर 6,550 रुपये, कमाल दर 6,821 रुपये, सर्वसाधारण दर 6,885 रुपये प्रति क्विंटल. किनवट बाजार समिती, आवक 17 क्विंटल, किमान दर 6,000 रुपये, कमाल दर 6,100 रुपये, सर्वसाधारण दर 6,050 रुपये प्रति क्विंटल. सानवेर बाजार समिती, आवक 600 क्विंटल, किमान दर 6,500 रुपये, कमाल दर 6,500 रुपये, सर्वसाधारण दर 6,500.
कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट. शेतकऱ्याचं नाव ज्ञानेश्वर उत्तमराव पिंपरे. तपशील: एक गाडी भरून आणि दर मिळाला 9,500 रुपये प्रति क्विंटल.
कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट.
श्री गौरव बाळकृष्ण बोदरे, गाव शिवपूर, शेतमाल कापूस, एक बैलगाडी आणि भाव मिळाला विक्रमी 9,311 रुपये प्रति क्विंटल. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.